समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
शेतीमध्ये ऊस केला, कपाशी केली, कांदे केले, फळ भाजीपाला करून पाहिला. पण मग आता शेती तर करावंच लागते. दुष्काळ पडतोय, पाणी नसलं तरी करतोय. तर त्याच्या निमित्ताने मग ह्यावर्षी कपाशी प्रयोग केला. तर मग कपाशी प्रयोग करताना आम्ही लागण केल्यानंतर पहिला डोस प्लॅन्टो दाणेदारचा पहिला डोस घेतला. त्याच्यानंतर प्लॅन्टो ड्रीप सोडलं. पहिली फवारणी पी सिस्टीम आर्नेटीची केली आणि त्याच्यानंतर दुसरी फवारणी पी सिस्टीम प्लॅन्टो झाईम केला. एवढं करीत असताना यावर्षी नेमकी निसर्गाने साथ दिली नाही, पाऊस कमीच पडला, कमी पडला म्हणजे झालाच नाही म्हणजे चालन. आणि त्याच्यामुळं ज्या म्हणजे बागायती ज्यावेळी शेतीच्या पाण्यावर मोठीच्या पाणी जेवढं होईल तेवढी परिस्थिती पिकाची परिस्थिती चांगली ठेवली. पण काय झालं माहिती आहे का, ज्यावेळेला सगळं बोंड तयार झाले, सगळं झालं, पण थोडंसं वातावरण असल्यामुळे फुलगळ झाली. तरी पण आज 50-60 बोंड आहे त्याकडं. कपाशी चांगल्या स्थितीत आहे आपली, ज्या लोकांच्या प्लॉटपेक्षा आपला प्लॉट चांगल्या स्थितीत आहे. आता ह्यावर्षी पावसाची परिस्थिती इतकी नाजूक झाली की शेजारचे प्लॉट आहेत ना, म्हणजे ते 4-5 क्विंटलच्या पुढे पण जाणार नाही आहेत, पण माझं 10-12 क्विंटल ॲव्हरेज निघणार आहे. आता शेजारच्या प्लॉटपेक्षा माझ्याकडे आज हे आपलं तंत्रज्ञान वापरल्यामुळे मला एकरी जरी 5 क्विंटल म्हणलं तर 4 एकर 20 क्विंटल कापूस उत्पादन मिळेल जास्त मला, आणि त्याच्यामुळे तेवढा मला तो नफा झाला म्हणा तरी काय हरकत नाही. तोटा तर काय होणार नाही आपल्या तंत्रज्ञानामुळं. आता मी पहिल्यांदाच वेळा वापरलेले आहे, पण आता मी पुढे भविष्यात फळबागकडे वळणार आहे. तर हे डाळिंबाचा माझा प्रयोग चालू आहे, तर मी डाळिंबासाठी अवश्य त्याचा तुमचा प्लॅन्टो तंत्रज्ञान वापर करील.
तर मंडळी, श्रीयुत रावसाहेब शिरसाट यांना प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळे गेल्या वर्षीच्या हंगामात एकरी 15 क्विंटल तर 4 एकरांमध्ये 60 क्विंटल कापूस झाला. तर परिसरातील शेतकरी बांधवांना जेमतेम 6 ते 7 क्विंटल कापूस झाला. म्हणजेच श्री शिरसाट यांना 4 एकरांमध्ये 32 क्विंटल कापूस जास्त झाला आणि त्यांना त्यापासून 6,700 रुपये क्विंटलप्रमाणे 2,14,400 रुपये जास्तीचं उत्पन्न झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.